नमस्कार, मी सचिन भोसले. आपण जोशी वडेवाले मध्ये. ओ भाऊ, पाणी पाणी प्यायला समोर आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा की गेल्या वेळेस पण आपण व्हिडिओ काढला, पण हे आपले मित्रबंधू आहे म्हणून आपण व्हिडिओ पोस्ट केला नाही. सांगण्याचा मुद्दा असा की प्रत्येक हॉटेलमध्ये कोर्टाचा आदेश आहे की हॉटेलमध्ये पाणी टेबलवरती मिळालं पाहिजे. तर आपण दादांना विचारूयात की भाऊ, टेबलवरती पाणी का नाही? तर मालकाला फोन लावावा. सचिन भोसले हे.
हो, ठीक आहे.
आम्ही बऱ्याच वेळा पाण्याची मागणी केली आणि पाणी टेबलवरती नसतं. अनेक वर्षापूर्वी कोर्टाचा आदेश होता की टेबलावरती पाणी मिळावं म्हणून. तर आमचे चंद्रकांत भाऊंना तुम्ही फोन लावला तर आम्ही बोलू काय अडचण आहे आणि आम्हाला टेबलवरती पाणी पाहिजे. तर आपले दादा जे आहेत ते चंद्रकांत भाऊंना, म्हणजे हॉटेलचे मालक आहेत, त्यांना फोन लावतील आणि विचारतील की नेमकं टेबलवरती पाणी का नाही, का सरकारी आदेश आहे असं की टेबलवरती पाणी नाही द्यायचं. मालक काय फोन उचला नाही, मालक झोपलेले आहेत.
हॅलो हॅलो, ते सचिन सचिन भोसले ते टेबलवर पाणी का नाही म्हणाले, त्यांना बोला.
भोसले. द्या. ओ नमस्कार चंद्रकांत साहेब. हॅलो हॅलो, ओ स्पीकर चालू नाही का तुमचा?
एवढाच आवाज आहे.
तेवढाच येतोय का? अच्छा. अहो ऐका ना, टेबलवरती पाणी का नाही ठेवतो आपण? हा, टेबलवरती पाणी का नाही ठेवत पिण्यासाठी? जार वगैरे, जग. बरं, आमची विनंती आहे, मी 2-3 वेळा व्हिडिओ काढला पण टेबलवरती पाणी नाही म्हणून. पण तुम्ही आमचे जवळचे माणसं आहेत, म्हणजे आम्ही आज गेले 10-15 वर्ष तुमच्या इथे चहा पितो आणि जुने कस्टमर आहे, पण बऱ्याच वेळा आम्हाला पाणीच नाही मिळालं आणि काय कोण ओळखीचं नाही. तर आमची विनंती आहे की तुम्ही ते टेबलवरती जग ठेवताय ना, पहिले ठेवायचे तसं जग ठेवा बस. म्हणजे कसं, हा अहो साहेब नाही हो, मी कार्यकर्ताच आहे तुमच्या समोर. हा बर बर, हो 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 ठीक आहे, उद्यापासून ते जग आणतील. तर जोशी वडेवाले जे आहेत ते उद्यापासून जग ठेवतील इथं, कारण त्यांनी कोरोनामुळं ते जग ठेवले नव्हते आता. तर धन्यवाद.